हाय मित्रांनो, स्वागत आहे मंडळी आपल्या लाईव्हमध्ये. मी मयुरी. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत असणार नक्कीच. व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे म्हणजे तर मला शिकवायला लागलेत काही लोक, मला काही लोक शिकवायला लागलेत संस्कार कसे करायचे मुलांवरती. मुलांच्या समोर व्हिडिओ काढता त्यांच्यावर संस्कार असे होतील. अरे मुलांच्या समोर व्हिडिओ का आम्ही काढतो ते तरी तुला माहिती आहे का? मुलांना काय घरातनं बाहेर टाकू शकत नाही किंवा मुलांना इथं इथं ठेवून आम्ही बाहेर जाऊन व्हिडिओ बनवू शकत नाही, समजलं का? कारण की झालेले संस्कार आहेत आमच्यावरती. मुलांना घर आहे माझं, मी घरांना एक मी व्हिडिओ काढते म्हणून एका रूममध्ये कोंडून ठेवू शकत नाही माझ्या मुलांना की व्हिडिओ काढते म्हणून कोंडून ठेवू. माझ्या मुलांना पण कळू दे, माझ्या मुलांना पण कळू दे की एखाद्या लेडीजला असा त्रास दिल्यावरती कसं असतं ते. मी मुद्दामून हे करते, व्हिडिओ काढते त्यांच्यासमोर. <coughs> ते तर असतातच, जिथं आई असते तिथं मुलं असतातच, बरं का. कुठली आई मुलांवरती स्वतःच्या वाईट संस्कार करत नसते हे प्रत्येक आईला माहिती आहे, प्रत्येक आईला माहिती आहे. कुठली आई वाईट संस्कार करत नाही. आपल्या मुलाला चांगलं होऊ दे, मोठं होऊ दे, हेच बघायची अपेक्षा असते तिची. पण जे हे व्हिडिओ करताना, हे जर तुम्ही कमेंट करता ना, त्या कमेंट आल्यावरती की त्यांना त्यांची स्वतःची इज्जत सोशल मीडियावर काढतात, दाखवतात, हे पण मुलांना माझ्या समजलं पाहिजे की आपण दुसऱ्यांचं वाईट केलं तर आपलं वाईट होत असतं. आपण लेडीजची इज्जत केली पाहिजे, हे आम्ही शिकवण्यासाठी त्यांच्यासमोर व्हिडिओ काढतो. तुम्ही जे करता ना असं की लेडीजची रिस्पेक्ट करत नाही, लेडीजला असे काही पण बोलतात, ते आम्ही वाईट संस्कार म्हणून करत नाही व्हिडिओ. आता व्हिडिओ करताना मुलं समोर येतातच, पण ते वाईट वाईट संस्कार म्हणून नाही, त्यांना आम्ही शिकवतोय की समोरच्या लेडीजची इज्जत करा. ती कोणाची बहीण असू दे किंवा कोणाची आई असू दे किंवा ती आजी असू दे किंवा ते कोणी असू दे किंवा आजोबा असू दे किंवा कोणाचे वडील असू दे किंवा नको, समोरच्या व्यक्तीची इज्जत करायला शिका. आम्ही आमच्या मुलांना तेच शिकवतो. अरे आत्तापर्यंत वाईट जर आम्ही संस्कार केले असेल तर आमची मुलं आत्तापर्यंत कोणाच्या दरवाजात पण गेली नाहीत तुकड्याला भीक मागायला. लक्षात ठेव, कोणाच्या दरवाजात ढोकवून पण बघत नाही. का तर झालेले संस्कार आहेत आमच्यावरती, समजलं? आमची मुलं जरी जायचं उंबरठ्याच्या बाहेर जायचं असेल तरी विचारून जातात. झालेले संस्कार आहेत, तुमच्यासारखे नाहीत, तुमच्यासारखे नाहीत. येता व्हिडिओ बघत नाही, कुणाच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे काय नाही ते बघत नाही, येता डायरेक्ट कमेंट करता व्हिडिओच्या खाली. हे तुमच्यावर झालेले संस्कार आहेत, समजलं का? पहिलीची लोकं अशी करायची आणि तसं करायची, ते नाही, तसं काय नसतं.
आणि व्हिडिओ काय वाईट नाहीत की जे तुम्ही बोलता ना, निव्वळ निव्वळ नीचपणा आहे, नीचपणा, निव्वळ नीचपणा आहे. कारण की जे काय झालेत ना संस्कार, सगळे चांगले संस्कार झाले, चांगले जे काय आहे ना सगळे चांगले व्हिडिओ आहेत माझे. काही व्हिडिओमध्ये वाईट काहीच नाही, समजलं की माझ्या व्हिडिओ सत्य आहे. माझ्या व्हिडिओच्या समोर मी माझ्या मुलांच्या समोर काहीतरी वेगळं करते, कोणातरी घरात भरलं आहे आणि असले व्हिडिओ कर. अरे तुम्ही नका शिकवू मला. मी आई आहे, मी जन्म दिला आहे माझ्या मुलांना, 9 महिने 9 दिवस पोटात धरलं घेतलं आहे, अख्खी दुनिया दाखवले, त्यांचं पालनपोषण केलं आहे, स्वतःच्या जीवाकडं न बघता माझ्या लेकरांना हाताच्या फोळासारखं जपलं आहे त्यांना मी. काय तुम्ही नका शिकवू मला माझ्या मुलांचं. आणि माझ्या मुलांचं तुम्ही विचार करू नका. तुम्ही जर विचार केला असत ना एवढं माझ्या लेकरांचं काय, तर साथ दिली असती, सपोर्ट दिला असतात, चांगलं बोलला असतात. जे वाईट बोलतात ना त्यांना प्रतिउत्तर दिलं असतात. आणि मी एक शिवकन्या आहे, लक्षात ठेवा, मी वाईट कोणाचं घेत नाही बोलून. मी कुणाला बिनकामाचं बोलत नसते. बिनकामाचं माझ्या डोक्यात कुणी जाऊ नका. तुम्ही शिकवू नका कसं वागायचं कसं नाही ते तुम्ही नका शिकवू. काय आज माझ्या मुलाला एक दिवसाचा होता तेव्हापासून बालदमा होता, जन्मला त्या दिवशीपासून. आज माझा मोठा मुलगा 10 वर्षाचा आहे. तुम्ही आला होतात का त्याला संस्कार द्यायला? आला होतात का? आज तो टेजपर्यंत जातोय, तुम्ही आला होतात का त्याला संस्कार द्यायला? तुम्ही आलात का त्याचं शिक्षण पाणी करायला? काय बोलायचं काय नाही, अरे बिंडोकसारखे बोलता. जरा अक्कल असते ना, इथं अक्कल असते ना तर बोला नसतं. तुमची अक्कल आहे गुडघ्यात म्हणून तुम्ही असे बोलता, कमेंट करता. एखाद्या लेडीजला काय बोलावं काय नाही, समजलं ना? आणि आमच्यावर पण चांगलेच संस्कार झालेत, तुमच्यासारखं नाही की रस्त्याने चालत असतं तरी लेडीजला काही बोलायचं, एखाद्या मुलीची टिंगल करायची. हे आमच्या आईबापाने आम्हाला शिकवलं नाही, समजलं ना? म्हणून ते आम्ही मुलांना पण नाही शिकवणार. आम्ही आमच्या मुलांनी जरी एक पेन्सिल आणली ना तरी आम्ही बोलतो कुणाचं आणलं आहे म्हणून, ही आपली गोष्ट नाही आहे म्हणून ते आणू नये घरात आणि असं करू नये. समोरच्या माझा मोठा मुलगा 10 वर्षाचा झाला, आत्तापर्यंत कोणाला उलटं बोलत नाही आत्तापर्यंत. का ते झालेले संस्कार आहेत, कुणाला उलटं बोलायचं पण जो कोणा आपल्याला बोलेल त्याला सोडायचं नाही. हां, तुम्ही शिकवता का मला संस्कारची भाषा? तुम्ही शिकवता? त्यांना पण समजायला पाहिजे की समोरच्या व्यक्तीला वाईट बोलल्यानंतर काय होतं, काय त्रास होतो. जसं आपल्या आईला कोणतरी वाईट बोलतो ते आपल्याला त्रास होतो, तसंच आपण जर समोरच्या व्यक्तीला बोलला किंवा बोललो किंवा बहिणीला, कोणाच्या बहिणीला किंवा कोणाच्या आईला, कोणाच्या कुणाला दुखवलं तर काय त्रास होईल, तिच्यावर पण काय परिणाम होतील, हे पण मुलांना माझ्या समजलं पाहिजे. जेणेकरून स्वतःच्या आईला असं बोलतात, कमेंट देतात, त्या अर्थी आपलं मन दुखवतो.
आपल्या आईला एवढा त्रास होतो म्हटल्यावर दुसऱ्याच्या आईला किती त्रास होत असेल हे जाणून घ्यायला त्यांना पण अधिकार आहे तेवढं. कुकुल बाल समजू नका, समजलं ना? आताची मुलं लय पुढं आहेत, हुशार आहेत, सायन्स लय पुढे गेलं आहे. तुम्ही नका शहाणपणा शिकवू मला, समजलं का? तुमच्यासारखी बेअक्कल नाही आहेत आम्ही आणि माझी मुलं पण. तुम्हाला बोलता येत नसेल ना चांगलं तर वाईट तरी बोलत जाऊ नका, कुणाची निंदा करत जाऊ नका. मी प्रत्येकाच्या कमेंटकडे लक्ष देत नाही, प्रत्येकाकडे लक्ष, हसणारी भरपूर पोचणारा कोण नाही. आज जर वेळेला लागलं तर देताय का तुम्ही? देता का? वेळेला चार पैसे लागले तर द्याल का तुम्ही? नाही ना. हां, मजा बघाल दुसरीकडून. अरे आज चांगले व्हिडिओ असून सुद्धा तुम्ही मजा बघताय. दोन लेकरांची आई असून त्याला काय कमेंट करावी ह्याची तुम्हाला लायकी नाही. सत्य आहे. ह्याची तुम्हाला ही नाही, नॉलेज नाही, काय बोलावं काय नाही. तुम्ही का दुसऱ्यांना शिकवता रे नॉलेज आणि हे? तुम्हाला आहे का रिस्पेक्ट पुन्हा लेडीज समोरच्या कसं बोलावं काय नाही? हां, अरे पहिलं आपल्या घरात बघावं काय चाललंय ते, मग दुसऱ्याच्या घरात वाकून जाऊन बघावं. आणि ते पण कळत नसेल ना तर दुसऱ्याला वाईट बोलण्यापेक्षा चार शब्द प्रेमाचे बोलावे. नाही जर चांगलं बोलता आलं तर वाईट पण बोलू नये, ही अपेक्षा. एकाने गु खाल्ला मग दुसऱ्याने खायचं नसतं, समजलं ना? एकाने वाईट कमेंट केली मग दुसऱ्याने खायचं नसतं का? मी UP बिहारवाली नाही आहे, समजलं का? चांगली शिवकन्या आहे मी. माझा बाप कधी हटला नाही मागं. आणि वाईट नाही आम्हाला काय करायचं आहे की कोणतरी येईल आणि मग मागे पाय खेचायचा प्रयत्न करेल. काही मागे पाय खेचायचा प्रयत्न करू नका माझं. काय मी काही वाईट करत नाही आणि जे काय करते ना ते माझ्या मुलांसाठीच आहे सगळी गोष्ट. मलाही वाटतं माझ्या मुलाने खूप मोठं व्हावं, पुढे जावं म्हणून. चांगले संस्कार आहेत माझ्या मुलांना, चांगले संस्कार केलेत. वाईट जिथं दिसेल ना तिथल्या इथं आम्ही माझ्या मुलांना मी हे करत असते, समजलं ना? तर माझी एकच विनंती आहे, तुम्हाला बोलता येत नसेल ना चांगलं तर स्वतःच्या खाली किती अंधार आहे ना ते काढा, दुसऱ्याचं नका काढू जाऊ. प्रत्येकाला प्रत्येकाचं कळत असतं, समजलं काय?